CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
साहित्यिक लीलाधर दवंडे यांच्यावर पुरस्कारांचा वर्षाव. कामठी तालुक्यातील एक कवी, कथाकार म्हणून प्रसिद्धीत येत असलेले गुणवंत कामगार, कवी आणि निस्वार्थ सामाजिक कार्यकर्ते लीलाधर दवंडे यांना नुकतेच रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी नागपुरात संपन्न झालेल्या जागतिक आंबेडकरवादी साहित्य मंडळाच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त कामगार रत्न म्हणून महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचे सदस्य डॉक्टर राजेशजी गायकवाड यांच्या हस्ते पुरस्कृत करण्यात आले. यावेळी त्रिपुरा येथील आर्यवृत्त आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश करमाडकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपक कुमार खोब्रागडे, छत्रपती शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे प्राचार्य डॉक्टर जगन कराडे, विचारवंत विद्याधर बनसोड, साहित्यिक विलास तायडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. शेतकरी जीवनावर आधारित जवळपास 12 कथा, यातील 10 कथा विविध स्पर्धेत पुरस्कृत. लिहिणाऱ्या दवंडे यांच्या यावर्षी अक्षरक्रांती फाउंडेशनच्या मासिक कथा स्पर्धेत जागणी एक फास या कथेला प्रारंभ क्रमांक, प्रतिभा साहित्य संघ अकोटच्या वतीने आयोजित स्पर्धेत ओलीत या कथेला द्वितीय क्रमांक, अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य चळवळ विश्वस्तरीय ऑनलाईन लेखन स्पर्धेत शेतमालाचा भाव विषयावर गुजरी या कथेला प्रथम क्रमांक, तर मराठी वाङ्मय परिषद बडोदे आयोजित साहित्य स्पर्धेत परतीचा पाऊस या कथेला तृतीय क्रमांक मिळाला आहे. तसेच ऑनलाईन समूहातील कित्येक काव्य स्पर्धा आपल्या लेखणीने गाजविणाऱ्या दवंडे यांनी चारोळी हा प्रकार हाताळून जवळपास 400 शिवमावळे, 400 गडकिल्ले यांच्यावर माहिती लिहून दैनंदिन सदरात सादर केली आहे. तर सध्या त्यांच्या वंदन थोर महात्म्यांना या सदरांतर्गत त्यांनी देशातील 600 थोर महात्म्यांना चारोळीतून वंदन केले आहे. महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील जागतिक पातळीवरील महाग्रंथात दवंडे यांचे साहित्य प्रकाशित झाले असून स्थानिक वृत्तपत्रात कविता, कथा, चारोळी लिहिण्यासोबतच विविध दिवाळी अंकात त्यांचे साहित्य हे प्रकाशित झालेले आहे. स्वतःच्या घरी कुठलेही शासकीय अनुदान न घेता कार्यकर्त्यांच्या सहकार्याने व स्वखर्चाने गेल्या 16 वर्षांपासून अभ्यासिका आणि वाचनालय चालवणाऱ्या तसेच या अभ्यासिकेच्या माध्यमातून विविध शालेय सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या दवंडे यांच्या या उज्ज्वल साहित्य तसेच सामाजिक सेवा प्रवासाकरिता आणि विविध पातळीवरील होणाऱ्या पुरस्काराच्या वर्षावानिमित्त त्यांचे सहकारी, आप्त मार्गदर्शक यांच्याकडून त्यांचे कौतुक केले जात आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.